सध्या उन्हाळा चालू असल्याने उन्हाळ्यातील मे महिना म्हणजे पाणी टंचाईचा महिना. HADGAO तालुक्यामध्ये पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी पाणी टंचाईचा आढावा घेऊन ज्या गावाला पाणी टंचाई आहे त्या गावातील ग्रामसेवक व सरपंच मार्फत गावामध्ये विहीर, बोर असेल अधिग्रहण करण्यासाठी नव्याने प्रस्ताव मागविण्यात आले होते. यामध्ये HADGAO तालुक्यात सध्या तीस प्रस्ताव नव्याने अधिकरणाचे आलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी तेवढेच प्रस्ताव मंजुरीसाठी आले आहेत. हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, हदगावच्या तहसीलदार विनोद गुंडमार यांच्याकडे प्रस्ताव पाठविण्यात आले असल्याचे गटविकास अधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पाणी सर्वांनी जपून वापरावे असे आवाहन गटविकास अधिकारी यांनी केले.
अं, HADGAO तालुक्यामध्ये ज्यावेळेस माननीय आमदार साहेब यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी ब- पाणी टंचाईची बैठक झाली, त्या अनुषंगाने आम्ही टोटल तालुक्याचा आराखडा तयार केलेला केला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही ते वरिष्ठांना पाठवून तो आराखडा आता मंजूर झालेला आहे. तर गेल्या वर्षी जे अधिग्रहण होते ते बत्तीस अधिग्रहण होते टोटल तालुक्यामध्ये. एकही टँकर लागलेलं नव्हतं. दोन वर्ष झालं आपल्या तालुक्यामध्ये टँकर लागलेलं नाही. फक्त बत्तीस अधिग्रहण हे होते आणि त्यासाठी देखील आपल्याला जी काय त्याची रक्कम वगैरे जी असेल ती आठ लाख तेहतीस हजार प्राप्त झाली. अं, आठ लाख आठ लाख तेहतीस हजार ही एकूण रक्कम होती, त्याच्यापैकी सहा सहासष्ट अं, प्राप्त झाली व आता जी शिल्लक उर्वरित आहे ती आम्ही मागणी केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी आत्तापर्यंत आजच्या घडीला फक्त तीस प्रस्ताव आपल्याला अधिग्रहणाबद्दल प्राप्त झाले अं, झालेले आहेत आणि ते अधिग्रहणाचे प्रस्ताव अं, माननीय तहसीलदार साहेब तसेच एस डी एम साहेब यांना ते वर्ग के केलेले आहेत.
शहरी भागात पाणी टंचाई निर्माण होते उन्हाळ्यामध्ये, नागरिकांना आपल्याकडून काय आव्हान असेल?
नागरिकांना एकच माझं आवाहन राहील की अं, सध्याला पाणी मे मध्ये तर पाणी टंचाई आहेच, पण पाहिजे तेवढे आपल्या तालुक्यामध्ये अं, टंचाई नाही. पण नागरिकांना एकच आवाहन करतो की पाणी आपण जे काय अश- अं, उपलब्ध आहे तर अं, त्या पद्धत अं, उपलब्ध आहे त्या हिशोबाने ते वापरणं गरजेचं आहे. कमी कमी पाण्यामध्ये जास्त वापर अं, तसा झाला पाहिजे. म्हणजे ब- पण पाण्याची कुठं जर अं, आम्ही तसे तर ग्रामसेवकाला ग्रामीण भागामध्ये अशा सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी तुट्टी वगैरे जर बसवलेली नसेल तर त्या अशा ठिकाणी तुट्टी बसवण्याची व्यवस्था करावी व पाणी व्यवस्थित वापरावे.
AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.